सांगलीशासकीय रुग्णालय आवारातील चंदनाचे झाडाला चोरीचा प्रयत्न करणारा राजेश शहाजी मदने, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, सांगली यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून अठरा हजार पाचशे रुपये किमतीचे चंदनाच्या झाडाचे अडके जप्त करण्यात आले असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी राजेश मदने हा तीस जानेवारी रोजी रात्री पावणेबारा वाजण्याच्या सुमारास सांगली सिव्हिल हॉस्पिटल कॅम्पसमध्ये धोबीघाटच्या पलीकडे डॉक्टर क्वार्टर्सच्या समोर चंदनाचे झाड चोरी करण्याच्या उद्देशाने तोडून घेऊन जात असताना अठरा हजार पाचशे रुपये किमतीचे चंदनाच्या झाडाचे लहान मोठ्या आकाराचे ओल्या लाकडाचे अंदाजे अठरा किलो पन्ना पाचशे ग्रॅम वजनाचे अडक्यासह मिळून आला. त्याच्या विरोधात प्रभाकर राजाराम पाटील, वय पस्तीस, राहणार कासावेला अपार्टमेंट, तिसरी गल्ली, प्रगती कॉलनी, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.